ही गोष्ट आहे अंकिता खोबरागडेची. एक गोड, शांत स्वभावाची एकोणीस वर्षांची मुलगी. ही कन्हान गावात राहणारी शांत स्वभावाची मुलगी होती. तिच्या आयुष्यात आला अनुराग मेश्राम. शाळेपासूनची मैत्री, पण त्याचं प्रेम मात्र एकतर्फी नव्हतं, खोलवर होतं. गावातल्या छोट्याशा जगात दोन हृदय एकमेकांशी बोलत होती. पण समाजाच्या डोळ्यांपुढे त्यांचं प्रेम कधीच उघड झालं नाही. पण प्रेम स्वीकारण्याची समाजाची तयारी नव्हती. घरच्यांचा ताण, तणाव, समाजाचं बंधन आणि मानसिक छळ या सगळ्यांनी अंकिताचं मन पोखरून टाकलं. आठ जून दोन हजार पंचवीस अंकिताने राहत्या घरी गळफास लावून आत्महत्या केली आणि ही गोष्ट अनुरागला माहीत झाली. तिच्या अंत्यसंस्काराच्या वेळी अचानक अनुराग धावत आला. "मी पण तुझ्याशिवाय जगू शकत नाही," असं ओरडत तो म्हणाला आणि तो तिच्या शवावर उडी मारायचा प्रयत्न करतो. पण लोकांनी त्याला थांबवले. निराश होऊन विष पिऊन आत्महत्येचा प्रयत्न केला. आता तो रुग्णालयात मृत्यूशी झुंजतोय. दोघांचं प्रेम इतकं खोल होतं की शेवटी दोघंही एकमेकांशिवाय राहू शकत नव्हते. पण आजही आपण प्रेमाला गुन्हा मानतो? घरच्यांनी समजून घेतले असते आणि प्रेमाला होकार दिला असता, तर ही कहाणी कदाचित वेगळी असती. अजून अशाच सत्य घटनांवर आधारित व्हिडिओसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.